पेण -तालुक्यातील बोरगाव येथे बनावट खरेदी खत घोटाळा, डॉ. सुधाकर महेश पोरे.
दादा, नेमका काय मुद्दा आहे आणि काय हा प्रकरण आहे?
प्रशांत टिळक याची बोरगाव येथे जमीन होती. त्यांचे वडील वारले असता सुद्धा त्यांनी त्याच्या 48 लोकांना ती जमीन विकलेली आहे. त्यामुळे त्याच्यावर कारवाई करावी अशी आम्ही मॅडमकडे मागणी केली आणि कलेक्टर साहेबांना मागणी केली.
मूळ हा मालक विकणारा कोण होता?
मूळ मालक विकणारा जो टिळकांचे वडील, प्रशांत टिळकचे वडील होते, ते वारलेत. त्यांचा मृत्यू दाखला आपल्याकडे आहे. त्यानंतर इथं 15 दिवसांनी डॉक्युमेंट झालेला आहे, खोटा माणूस उभा करून. आमचं म्हणणं आहे 420 405 रुपये गुन्हा दाखल करा.
आता
त्याला वर्दी नोटीस कशी दिली म्हणून तलाट्यावरती पण कारवाई करा ना, सर्कलवर कारवाई करा, तहसीलदारवर कारवाई करा. त्या लोकांनी कसं काय पेपर प्रोसिजर पुढे गेले, सातबारे तयार झाले.
आता मॅडमकडून आपल्याला काय उत्तर मिळालं आहे?
मॅडम बोलले आम्ही कारवाई करतो 2 दिवसामध्ये, म्हणून करावी त्यांनी कारवाई.
जर त्यांच्यावर कारवाई जर झाली नाही मॅडमकडून तर पुढचं आपलं पाऊल कसं असेल?
आम्ही सांगितलं त्याशी उपोषणाला बसणार म्हणून कलेक्टर ऑफिसला.
जिल्हा अधिकारी यांना पण तुम्ही भेटायला गेला तर त्यांनी उत्तर काय दिले आपल्याला?
त्यांनी उत्तर दिलं की 2 दिवसामध्ये मी कारवाई करण्याकरता मॅडमला कळवतो.
म्हणजे आपलं जर कारवाई झाली नाही तर उपोषण हे?
उपोषणाला बसणार.
धन्यवाद.
याच्यामध्ये एकूण दस्तामध्ये त्या दस्तात एकूण 55 लोक देणार घेणार आणि साक्षीदार सहित आहेत. त्यांना सर्वांना पत्र प्राप्त झाले. खोटी तक्रारी अर्ज मी नोटिसा इश्यू केलेल्या आहेत की अशी अशी तक्रार या दस्तासंदर्भात या कार्यालयात प्राप्त झाली, त्या बाबतीत तुमचं काही असेल मत किंवा तुमचं लेखी काही म्हणणं असेल तर या कार्यालयात 3 दिवसात हे पत्र मिळाल्यापासून 3 दिवसाच्या आत सादर करा म्हणून मी सांगितलं. आणि त्याच्यामधले बरेच पत्र म्हणजे एक 26 एक नोटीस मला काही पत्त्यावर लोक उपलब्ध नसल्याने रिटर्न आलेले आहेत आणि 2 ते 3 लोकांचे लेखी कळवलेले आहेत त्यांनी. आता त्या अनुषंगाने मी हा रिपोर्ट अजून निम्म्याहून नोटीस अजून बाकी आहे, त्याचं काही अद्याप नाही त्या रिटर्न आलेले आहेत आणि नाही त्याचा लेखी काही खुलासा आलेला. तर आता त्या संदर्भात वरिष्ठ कार्यालयाला रिपोर्ट करून संबंधित दस्तासंदर्भात मी कारवाईची परवानगी घेऊन त्याप्रमाणे पुढची प्रोसिजर करून घेते.
नाही, आता हे महिना झाला, आपण अजून वाट बघताय, लोकांची नोटीस आल्यात नाही, दिल्यात नाही, मग याच्यावर कारवाई तुम्ही नेमकी कधी करणार आहात आता?
कसं आहे सर? कारवाई आता आज मी कॉल करून लगेच विचारणा करून घेते आणि त्या अनुषंगाने लगेच उद्यापर्यंत याच्यावर कारवाई करू.
पेण -तालुक्यातील बोरगाव येथे बनावट खरेदी खत घोटाळासमोर सगळीकडे खळबळ माजली आहे. टिळक यांच्या नावे असलेली जमीन खरेदी खत करण्यात आली आहे.
यामागे त्यांच्या वडिलांच्या जागी दुसरा व्यक्ती उभा करून या जमिनीचे खरेदी खत करण्यात आला आहे. याचा उलगडा डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी केला आहे. बोरगाव येथील सर्वे नंबर 196 ही जागा दुसरा व्यक्ती उभा करून त्याचं खरेदी खत केलं आहे. टिळक यांचा मृत्यू 30/12/2018 रोजी झाला आहे व दस्त नोंदणी 16/2/2019 रोजी करण्यात आली आहे. यामुळे मूळ शासनाची फसवणूक करण्यात आली आहे. याविषयी ही शेतजमीन 13 परप्रांतीय लोकांना विक्री केल्याचेही समोर आले आहे. त्यामुळे एजंट, दस्त तयार करणारे मूळ मालक, खरेदीदार, साक्षीदार तसेच दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करून सदर ही जमीन सरकारने ताब्यात घ्यावी, अशी मागणी डॉक्टर सुधाकर महेश पोरे यांनी केली आहे. जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर मी उपोषणाला बसणार, असा इशाराही त्यांनी या अधिकाऱ्यांना दिलेला आहे. प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड. च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.